नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, E-Study या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये झालेला पेपर क्रमांक एक, संच ए, माध्यम मराठी, प्रथम भाषा व गणित यामध्ये आपण प्रथम भाषा मराठी या विषयाचे एक ते पंचवीस प्रश्न अचूक उत्तराच्या स्पष्टीकरणासह घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण E-Study या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, समोरचं बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. विभाग पहिला मराठी, प्रश्न क्रमांक एक ते तीन साठी सूचना दिलेल्या आहेत. खालील संवाद वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. आपल्याला हा संवाद दिलेला आहे, तो वाचायचा आहे काळजीपूर्वक आणि त्याच्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला संवादामधून शोधायची आहेत. पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न जो विचारलेला आहे, शाळेमध्ये कोणता कार्यक्रम त्या दिवशी होणार नसावा? तर शाळेमध्ये कोणता कार्यक्रम त्या दिवशी होणार नसावा हा प्रश्न विचारलेला आहे. त्यासाठी आता उत्तराकडे आपण जाऊया पुन्हा. पहा, या ठिकाणी उत्तर वाचत असताना जे जे शब्द महत्वाचे आहेत त्याला आपण अधोरेखित करायचं आहे. आई, मला प्लीज हँडवॉश दे ना. प्रमोद, मी काय करते, आजीकडून घे. का रे, शाळेत न्यायचंय का? हो ना आजी, आज शाळेत हात धुवायचे आहेत. रोजच धुतस ना रे, आज वेगळं काय? अहो बाबा, आज जागतिक हात धुवा दिन साजरा करायचा आहे. काहीतरी खुळबाई, हात धुणे यात साजरा करण्यासारखं काय आहे? अगं आजी, स्वच्छ हाताचे महत्त्व पटवून देण्यासाठीच हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे. हो का, बर बर. अरे संदेशवरून आठवलं, आपला संदेश येणार नाही आज. बाबा, मग आम्हाला शाळेत कोण सोडवणार? मी येतो सोनाली तुम्हाला सोडवायला, फक्त थोडा चहा घेतो. अरे वा आई, काकांसाठी चहा कर ना पटकन. प्रमोद, ही घे तुमच्या दोघांसाठी पुस्तके, ही पण घेऊन जायचे आहेत ना? हो हो, thank you बाबा. तर या ठिकाणी पहा, शाळेत कोणता कार्यक्रम होणार आहे? या ठिकाणी बघा, जागतिक हात धुवा दिन साजरा करायचा आहे. तर जागतिक हात धुवा दिन हा पंधरा ऑक्टोबर या दिवशी साजरा केला जातो, पंधरा ऑक्टोबर. या ठिकाणी आता उत्तर आपल्याला शोधावे लागतील. शाळेमध्ये कोणता कार्यक्रम त्या दिवशी होणार नसावा असं विचारलेलं आहे. तर या ठिकाणी जागतिक हातधुवा दिन हा कार्यक्रम साजरा होणार आहे आणि तो असतो पंधरा ऑक्टोबरला. पंधरा ऑक्टोबर याच दिवशी आपल्याला माहिती आहे वाचन प्रेरणा दिन पण असतो, त्यामुळे हा सुद्धा पर्याय होणार नाही हा दिवस.
Doctor A P J Abdul Kalam यांची जयंती पण आहे. म्हणजे या दिवशी तीन कार्यक्रम एकाच दिवशी आहेत. आणि पर्याय क्रमांक चार लोकमान्य टिळक पुण्यतिथी जी आहे ती एक ऑगस्टला असते, त्यामुळे हा पर्याय चुकीचा आहे. लोकमान्य टिळक पुण्यतिथी हा कार्यक्रम शाळेमध्ये होणार नाही पंधरा ऑक्टोबर या दिवशी. पर्याय क्रमांक चार. प्रश्न दुसरा पाहूया. वरील संवादात प्रत्यक्ष सहभागी प्रत्यक्ष सहभागी असणाऱ्या व्यक्ती किती? आता या संवादामध्ये किती व्यक्ती प्रत्यक्ष सहभागी आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. पहा या ठिकाणी आपण त्यांना अधोरेखित करूया, ज्या व्यक्ती या ठिकाणी प्रत्यक्ष संवादामध्ये सहभागी आहे. पहा प्रमोद जो आहे तो आईला म्हणतोय, आई मला हँडवॉश देना. प्रमोद या ठिकाणी एक सहभागी आहे. मी काय करते, आजीकडून घे. का रे शाळेत न्यायचंय का? हो ना आजी. म्हणजे आजी या ठिकाणी संवादामध्ये प्रत्यक्ष सहभागी आहे. त्यानंतर पहा अहो बाबा, बाबा एक या ठिकाणी आलेला आहे. जागतिक हात धुवा दिन साजरा करायचा आहे. काहीतरी खूळ बाई. आता बाई ही संवादामध्ये सहभागी नाही, आपण बोलताना म्हणतो हो बाई, अगं बाई, त्या पद्धतीने, त्यामुळे ही व्यक्ती सहभाग व्यक्ती नाही आहे ती. त्यानंतर पहा संदेश सर्वांपर्यंत पोहोचायचा आहे. संदेश म्हणजे व्यक्ती नाही तर तो संदेश म्हणजे मेसेज. त्याच्यानंतर पहा, अरे संदेशवरून आठवलं, आपला संदेश येणार नाही आज. आता संदेश येणार नाही आज हा उल्लेख आलेला आहे, परंतु ती व्यक्ती संवादामध्ये सहभागी नाही आहे. त्यानंतर पहा, मग आम्हाला शाळेत कोण सोडणार? मी येतो सोनाली. जे सोनालीला म्हणतो आहे म्हणजे सोनाली एक सहभागी आहे. त्यानंतर तुम्हाला सोडायला फक्त चहा घेतो. अरे वा आई, काकांसाठी चहा करणं पटकन. आता सोडायला कोण येणार आहे? काका येणार आहे, म्हणजे काका एक सहभागी आहे. अशा पद्धतीने या संवादामध्ये आई, प्रमोद, आजी, बाबा, सोनाली आणि काका, संदेश हा सहभागी नाही आहे. म्हणजे एकूण संवादामध्ये प्रत्यक्ष व्यक्तींची संख्या आहे सहा. प्रत्यक्ष संवादामध्ये व्यक्तींची संख्या आहे सहा. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न तिसरा पाहूया. संवादावर आधारलेला तिसरा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक तीन, वरील संवादात उल्लेखलेला संदेश कोण असावा? आता कोण असावा असं विचारलेलं आहे. पहा, ड्रायव्हर, प्रमोदचा काका, निश्चितपणे सांगता येणार नाही, सोनालीचा मामा. पहा संदेश हा जो कोण आहे तो विद्यार्थ्यांना सोडवणारा आहे, पण नक्की कोण आहे ते सांगता येणार नाही, निश्चितपणे सांगता येणार नाही. पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढील प्रश्न क्रमांक चार पाहूया. प्रश्न क्रमांक चार मध्ये खालील अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील सहावं अक्षर कोणते विचारलेलं आहे. सहावं अक्षर आपल्याला शोधायचं आहे. ही आपल्याला म्हण दिलेली आहे आणि ती आपल्याला अक्षरांपासून जुळवायची आहे.
आता ही जर म्हण पाहिली आपण जर जुळवण्याचा प्रयत्न केला तर सर्व अक्षर आपण जर पाहिले बारकाईने तर या ठिकाणी एक म्हण तयार होती. आले, आले. दुसरा शब्द आहे आले देवाजीच्या मना. दे वा जी चा, आले देवाजीच्या मना. मना या ठिकाणी मना आलेला आहे. तेथे कोणाचे चालेना, कोणाचे चालेना. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना, या पद्धतीची म्हण तयार झालेली आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला जो प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर मिळून जाईल. या म्हणीतलं सहावं अक्षर विचारलेलं आहे. एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे चा हे अक्षर आहे. पर्याय क्रमांक चार चा, चा हे अक्षर अर्थपूर्ण म्हणीतील सहाव्या क्रमांकाचं आहे. प्रश्न क्रमांक पाच पाहूया. दारापुढे रेखाटलेली रांगोळी अशी सुबक असायची की पाहणारे तोंडात बोट घालत. तर अधोरेखित शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. सुबक या शब्दाला अधोरेखित केलेला आहे आणि त्याचा समानार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. सुबक म्हणजे रंगीत नाही, स्वच्छ नाही, टिपक्यांची नाही. सुबक म्हणजे फैनाबाज, फैनाबाज म्हणजेच रेखीव आणि सुबक सुरेख या अर्थाने हा शब्द वापरलेला आहे. प्रश्न क्रमांक सहा पाहूया. पुढीलपैकी भविष्यकाळी असलेलं वाक्य कोणते? पहा, भविष्यकाळी असलेलं वाक्य विचारलेलं आहे. तुझी कोणतीही अडचण असली तरी ती आपण सोडवू. सोडवू म्हणजे ती अडचण भविष्यामधली आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक भविष्यकाळी वाक्य आहे. त्यानंतर इतर पडता पर्याय पाहूया आपण. सरपंच अचानक आमच्या घरी आले, हे भविष्यकाळी वाक्य नाही. गावातील सारेच लोक श्रमदान करत असत, असत म्हणजे या ठिकाणी ही सुद्धा भविष्यकाळी वाक्य नाही आहे. कायद्यानुसार मुलीला शिकवावेच लागेल, आता लागेल हा जो शब्द आहे तो भविष्य काळातला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हा सुद्धा पर्याय होऊ शकतो. पर्याय पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक चार हे दोन्ही पर्याय भविष्यकाळी असलेले वाक्य आहेत. प्रश्न क्रमांक सात पाहूया. खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. जन्मताच वाचा दोष, दोष या शब्दाला अधोरेखित केलेला आहे. असलेल्या बाळाचा यामध्ये काय दोष? दोष हा शब्द दोन्ही ठिकाणी आलेला आहे. वाचा दोष हा जन्मताच आहे म्हणजे ते व्यंग आहे, शारीरिक व्यंग. पर्याय क्रमांक एक. दोष म्हणजे चूक हा एक आहे, परंतु या शब्दाचा अर्थ चूक येईल आणि वाचा दोष मधला दोष शब्दाचा अर्थ व्यंग येईल, शारीरिक व्यंग. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ पाहूया. खाली दिलेल्या ओळीतील विशेषण कोणते? पहा, थंडी आली पेटवा आगटी शेका हातगार. थंडी आली पेटवा आगटी शेका हातगार. आता हात हे नाम आहे, नामाची आपल्याला विशेष माहिती सांगणारा शब्द आहे गार. हात कसे आहेत? गार, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे विशेषण आहे. प्रश्न क्रमांक नऊ पाहूया. पुढीलपैकी कोणता दिवस आपण शिक्षण दिन म्हणून साजरा करतो? हा शब्द नीट पहा, शिक्षण असा शब्द आहे. शिक्षक दिन आणि शिक्षण दिन हा गोंधळ बऱ्याच विद्यार्थ्यांचा होत असतो. पाच सप्टेंबर हा पर्याय निवडून ते चूक करत असतात. तर पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन असतो. पहा, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो, त्यामुळे पर्याय क्रमांक एक होणार नाही. चौदा नोव्हेंबरला आपण बालदिन साजरा करतो, पंडित नेहरू यांचा जन्मदिवस, त्यामुळे हाही पर्याय होणार नाही. चौदा सप्टेंबर या ठिकाणी चौदा सप्टेंबर जो आहे तो चौदा सप्टेंबर आपण हिंदी दिन म्हणून साजरा करतो, हिंदी दिवस. आणि अकरा नोव्हेंबर हा शिक्षण दिन म्हणून साजरा करतो, पर्याय क्रमांक चार. स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांची जयंती आपण शिक्षण दिन म्हणून साजरा करतो. अकरा नोव्हेंबर शिक्षण दिन हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक बारा ते प्रश्न क्रमांक अकरा ते बारा साठी सूचना दिलेली आहे. खाली दिलेली बातमी वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. बातमी आहे, बातमीचे शीर्षक आहे विद्यार्थ्यांनी फेडले समाजाचे ऋण. पुणे प्रतिनिधी. बातमी आपण वाचून घेऊया. तारीख वीस. पुण्यातील जनशाळा विद्या मंदिर या शाळेत दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन भरले होते. दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध बालकलाकार सानवी केंद्रे हिच्या हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन झाले.
विद्यार्थ्यांनी सुगंधी उटणे, रंगीत आकाशकंदील, सुगंधी लिक्विड सोप, सुगंधी मेणपणत्या तयार केल्या. आकर्षक रंगकाम केलेली लक्ष्मीची पावले आणि तुळशी वृंदावन यांचे लोकांनी विशेष कौतुक केले. दिनांक एकोणीस ऑक्टोबरला स्नेहघर अनाथालयाच्या अध्यक्षा अनघा फेणे यांच्या हस्ते समारोप करताना जमलेला सर्व निधी विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे सुपूर्त केला. आता याच्यावरती काय प्रश्न विचारलेला आहे पहा दहा नंबरचा, विद्यार्थ्यांनी समाजाचे ऋण कसे फेडले? पहा, उतारा वाचल्यानंतर, बातमी वाचल्यानंतर आपल्या लक्षात आलेलं असेल की विद्यार्थ्यांनी हा प्रदर्शनाच्या निमित्ताने भरलेला कार्यक्रमातून जी रक्कम मिळालेली आहे ती अनाथालयाला त्यांनी दान केलेली आहे. त्यामुळे अनाथालयास मदत करून विद्यार्थ्यांनी समाजाचे ऋण फेडलेले आहे. पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक अकरा पाहूया, त्यावर आधारलेला आहे. प्रदर्शनाचा कालावधी किती दिवस होता? पहा, उद्घाटन जे आहे पंधरा ऑक्टोबरला झालेलं आहे आणि त्याचा समारोप जो आहे एकोणावीस ऑक्टोबरला झालेला आहे. म्हणजे पंधरा ऑक्टोबर ते एकोणीस ऑक्टोबर एकूण पाच दिवस होतात. पर्याय क्रमांक चार. त्यानंतर बारा नंबरचा प्रश्न पाहूया. बातमीचा विषय जो आहे कोणत्या घटकावर आधारित आहे? बातमी जी आहे विद्यार्थ्यांनी सामाजिक मदत केलेली आहे. पर्याय क्रमांक दोन. त्यामुळे बातमी ही सामाजिक विषयावर आधारलेली आहे. प्रश्न क्रमांक तेरा पाहूया. खाली दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा. म्हणजे कर्ता आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. अनेक संस्कृत शब्द आपण मराठी समजूनच वापरतो. आपण आपण हा जो भाग आहे तो उद्देश भाग आहे. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक चौदा पाहूया. खाली दिलेल्या पर्यायातून लिंग प्रकारानुसार वेगळा शब्द ओळखा. पहा, लिंग प्रकार जे आहेत पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुंसकलिंगी. तर डाळिंबे हे स्त्रीलिंगी आहे, बोरे हे स्त्रीलिंगी आहे, लिंबे हे सुद्धा स्त्रीलिंग आहे, आंबे हा जो भाग आहे तो पुल्लिंगी आहे. पर्याय क्रमांक चार हा वेगळा आहे. प्रश्न क्रमांक पंधरा पाहूया. खाली दिलेल्या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल ते पर्यायातून निवडा. विरामचिन्ह आपल्याला शेवटी विचारलेलं आहे कोणते येईल. खराब कागदापासून पुन्हा नवा कागद, शोभेच्या वस्तू, मजाच आहे की, मजाच आहे की. आता या ठिकाणी हे उद्गारवाचक वाक्य आहे, त्यामुळे उद्गार चिन्ह येईल. पर्याय क्रमांक तीन.
सोळा नंबरचा प्रश्न बघूया. खाली दिलेल्या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द पर्यायातून निवडा. एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा. आता एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा, कोलाहल म्हणजे गडबड, गोंधळ, कालवा हा होणार नाही. कुतूहल म्हणजेच एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा, पर्याय क्रमांक दोन. प्रतीक्षा म्हणजे एखाद्या कार्यक्रमाला विलंब करणे. दक्षता म्हणजे काळजीपूर्वक लक्ष देणे, हा त्याचा अर्थ होणार नाही. पर्याय क्रमांक दोन, कुतूहल म्हणजे एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपण सतरा पाहूया. प्रश्न क्रमांक सतरा मध्ये आपल्याला पुढीलपैकी पाठाचे नाव आणि लेखक यांची योग्य जोडी असलेला पर्याय निवडायचा आहे. आता विद्यार्थ्यांनी एक लक्षात घ्यायचं, हा जो प्रश्न आहे तो इयत्ता तिसरी, इयत्ता चौथी आणि इयत्ता पाचवी तुमच्या भाषा विषयाच्या अनुक्रमानिकेमध्ये असणारे लेखक, लेखिका आणि धड्याचे नाव, कवी, कवयित्री, कवितेचे नाव यावर आधारलेलं आहे. त्यामुळे ते तिन्ही वर्गांचं ते तुमचं पाठांतर असणे गरजेचं आहे. आपण पर्याय पडताळून पाहूया. मजेशीर होड्या हे इयत्ता तिसरीसाठी आहे आणि त्याचे त्या धड्याचे लेखक जे आहेत निर्मला माने आहेत. या ठिकाणी मटकरी दिलेला आहे, त्यामुळे हे चुकीचं आहे. निर्मला माने पाहिजे. पर्याय क्रमांक एक हा चुकीची जोडी आहे. आनंदाचे झाड हे इयत्ता चौथीसाठी आहे आणि त्यांचे लेखिका सुशील सुशीला शिंदे नसून तर लीला शिंदे आहेत, त्यामुळे दोन नंबरचा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. शेरा सव्वा शेर पॉल रुमाव हे इयत्ता तिसरीसाठी आहे आणि हे लेखक आणि धड्याचे नाव यांची अचूक जोडी आहे. पर्याय क्रमांक तीन. डोल ही जी डोल हा जो पाठ आहे तो इयत्ता पाचवीसाठी आहे आणि त्याचे लेखक संजय लोकरे आहेत, शंकर पाटील हे नाहीत, त्यामुळे पर्याय क्रमांक चार सुद्धा चुकीचा आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी इयत्ता तिसरी, इयत्ता चौथी आणि पाचवी या पा मराठी विषयाच्या अनुक्रमणिकेतील लेखक, लेखिका, कवी, कवयित्री पाठच करून ठेवावे, तरच हा प्रश्न तुम्हाला सुटेल. प्रश्न क्रमांक अठरा पाहूया. खालील वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य वाक्प्रचाराचा पर्याय निवडा. खेळताना मार लागला तरीही मुले, वा खेळताना मार लागला तरीही मुले पोबारा करणे म्हणजे पसार होणे हे होणार नाही. पसार होणे हे सुद्धा होणार नाही. हार मानणे, पराभव मानणे हे नाही. खेळताना मार लागला तरी मुले पर्वा न करणे म्हणजे त्यांनी कशाचाच विचार नाही केला, मार लागलेला आहे याचा विचार सुद्धा न केलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे होईल. खेळताना मार लागला तरी मुले पर्वा करत नव्हती हे वाक्य अर्थपूर्ण होईल पर्याय क्रमांक चार नुसार. एकोणीस नंबरचा प्रश्न बघा. काकू आल्या असे म्हणताच काकांना घाम फुटायचा. काकांना घाम फुटायचा कारण त्यांची बायको म्हणजे जणू टिंबटिंबच. घाम फुटायचा म्हणजे ते जाम घाबरायचे. लंकेची पार्वती म्हणजे काय, त्याचा अर्थ आहे अंगावर दागिने नसलेली स्त्री, हे होणार नाही. गोगलगाय म्हणजे काय, गरीब निरुपद्रवी मनुष्य, हे होणार नाही. बाणामती म्हणजे काय, हातचालाकी करणारा, काळू जादू करणारा किंवा जादूगारी, त्यामुळे हे होणार नाही. त्राटिका, त्राटिका अर्थ आहे राक्षसी, म्हणजे त्याची बायको जणू राक्षसच, म्हणजे काकांना घाम का फुटायचा कारण ती थोडीशी त्रासदायक ठरणारी असावी म्हणून त्राटिका हे या ठिकाणी योग्य ठरेल. पर्याय क्रमांक दोन. ते बावीस साठी सूचना आहेत. कविता वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. विद्यार्थ्यांनी कविता काळजीपूर्वक वाचायची आणि त्याच्यावरचे उत्तर काळजीपूर्वक सोडवायचे आहेत. मी वेळेअभावी कविता वाचन करत नाही, फक्त उत्तरांचे स्पष्टीकरण देत आहे. बावीस नंबरचा प्रश्न काय विचारलेला आहे, कवितेत पुढीलपैकी कशाचे वर्णन केलेले आहे. पहा, ही जी कविता आहे त्याच्यामध्ये कशाचे वर्णन केलेलं आहे ते आपल्याला आता पाहायचं आहे. ही जी कविता आहे ती कविता निळ्या सागरी उसळल्या लाटा, उसळणाऱ्या फेसाळ लाटा, अक्राळ विक्राळ झाल्या कशाने. पहा, अक्राळ विक्राळ झाल्या कशाने, शांत सरळ अनु खेळकर तर होत्या. म्हणजे याचा अर्थ ही जी कविता आहे ती समुद्राचं वर्णन करत आहे, परंतु त्या समुद्रामध्ये असणाऱ्या खवळलेल्या समुद्राचं वर्णन करत आहे. पर्याय क्रमांक तीन. एकवीस नंबरचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेमध्ये आलेला नाही. पहा, तम काळोख अंधार हा शब्द कवितेत आलेला आहे. हर्ष आनंद हा सुद्धा आनंद शब्द समानार्थी कवितेत आलेला आहे. जलधी म्हणजे सागर समुद्र तो आलेला आहे. पाणी या शब्दाचा अर्थ समानार्थी शब्द कवितेमध्ये आलेला नाही. पर्याय क्रमांक चार वेगळा आहे. त्यानंतर बावीस नंबरचा प्रश्न बघा, कवितेतील वर्णनानुसार पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? पहा, निळ्या सागरात लाट्या उसळल्या होत्या. निळ्या सागरात लाट्या उसळल्या होत्या या ठिकाणी पाहूया आपण. बावीस नंबरच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे इथं पहा, निळ्या सागरी उसळल्या लाटा हे बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरा जो पर्याय आहे, निसर्गापुढे माणसाची ताकद कमी पडते, पण मानवाचे सामर्थ्य हरे हे शेवटच्या ओळीमध्ये निसर्गाच्या या खेळापुढे मानवाचे सामर्थ्य हरे म्हणजे निसर्गापुढे मानवाची ताकद सुद्धा कमी पडते. उसळलेल्या लाटा शांत सरळ आणि खेळकर होत्या. पहा, उसळलेल्या ज्या लाटा आहेत अकराळ विक्राळ झाल्या कशाने, शांत सरळ आणि खेळकर तर होत्या. त्या अगोदर उसळण्यापूर्वी शांत सरळ आणि खेळकर होत्या, म्हणजे त्यामुळे पहा इथं उत्तरामध्ये पर्याय निवडताना विद्यार्थ्याकडून चूक होऊ शकते. वाक्यात काय दिलेलं आहे, उसळलेल्या लाटा ज्या आहेत त्या समुद्राला उधाण येण्यापूर्वीच्या होत्या, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे विधान चुकीचं आहे. होड्या हेलकावे खाऊ लागल्या हे विधान बरोबर आहे. या पद्धतीने कवितेवरचे प्रश्न सोडवायचे आहेत. तेवीस नंबरचा प्रश्न पाहूया. गणितातील आकडेमोड करण्यासाठी श्लोकने संगणकाची आज्ञावली तयार केली. अधोरेखित शब्दासाठी योग्य इंग्रजी शब्द शोधा. संगणकाची आज्ञावली, पहा कॅल्क्युलेटर म्हणजे गणक यंत्र, त्यामुळे हे होणार नाही. कीबोर्ड म्हणजे कळफलक, हे होणार नाही. संगणकाची आज्ञावली म्हणजे सॉफ्टवेअर, पर्याय क्रमांक तीन. सॉफ्टवेअरला प्रति मराठी शब्द संगणकाची आज्ञावली आहे. प्रोग्राम म्हणजे कार्यक्रम हा होणार नाही. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर आहे. चोवीस नंबरचा प्रश्न बघा, बाळासाहेबांनी केलेल्या आदरातिथ्याबद्दल आलेल्या टिंबटिंबांनी त्यांचे कौतुक केले. आदरातिथ्य म्हणजे एखाद्याचं स्वागत समारंभ अगदी चांगल्या पद्धतीने करणे, याला आपण पर्यायी शब्द शोधायचा आहे. रिकाम्या जागी योग्य जोड शब्द पर्यायातून निवडा. नातेवाईकांनी नाही होणार. आदरातिथ्याबद्दल पै पाहुण्यांनी म्हणजे जमलेल्या पाहुण्यांनी त्यांचं कौतुक केलं, पर्याय क्रमांक दोन. शेवटचा प्रश्न पाहूया. जसे गाईचे वासरू तसे म्हशीचे काय? पहा, करडू हे शेळीचे असतं, कोकरू हे मेंढीचे असतं, लेकरू नाही होणार. म्हशीचे जे आहे ते पारडू, त्याला जे एक समानार्थी शब्द आहे रेडकू, म्हशीचं रेडकू किंवा पार पारडू, पर्याय क्रमांक चार. या पद्धतीने तुम्हाला प्राणीदर्शक शब्द आणि त्यांचे पिल्लूदर्शक शब्द तुम्हाला माहिती असले पाहिजेत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि आपल्या हक्काच्या E-Study by Sachin Garudkar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.